कालच्या सगळ्या अधिवेशनाचं सार मला हे डिफेन्सिव्ह स्ट्रॅटेजीकडे वळताना आपल्याला बघायला मिळतंय. हिंदुत्वाचा मुद्दा पुढे रेटणे म्हणजेच उद्धव ठाकरेंना काउंटर करणे, म्हणजे शरद पवारांना काउंटर करणे. भाजपने मराठा आरक्षणावर काम केलंय खरं आहे. महाविकास आघाडीला ते आपल्या टर्फ वरती आणून खेळू पाहतायत भाजप. मविआ तुमच्या बाजूने नाही, मराठे मागे हटत नाहीयेत, तुमच्या स्वतःच्या महायुतीतले दोन पक्ष तुमच्या मदतीला येत नाहीयेत, मग भाजपनं करावं तरी काय? भाजपतर्फे नवा मराठा स्ट्रॉंगमॅन बनवण्याच्या दृष्टीने सुतोवाच अमित शहांनी मुरलीधर मोहोळांच्या बाबतीत केलेला आहे.
सर, ऍक्च्युली ह्या चारही टेकअवेबद्दल काही काही प्रश्न आहेत, ते एक एक करून मी विचारतो. पहिला हिंदुत्वाचा जो टेकअवे तुम्ही सांगितलात, लोकसभेला पण हिंदुत्वाचा मुद्दा जोरदार त्यांनी लावून धरला होता भाजपने, खास करून त्यांच्या सर्वोच्च नेत्यांनी सुद्धा हिंदू मुस्लिम गोष्टी त्यांच्या भाषणातल्या केल्या होत्या. लोकसभेला त्याचा एवढा मोठा परिणाम झाला तर दिसला नाही, उलट तो फटका बसला त्यांना. आता विधानसभेतही पुन्हा तेच कार्ड खेळण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना कितपत याचा फायदा होऊ शकतो का, म्हणजे प्रॅक्टिकली विचार करायचा झाला तर?
की याचा फायदा न होण्याची शक्यता जास्त आहे. आणि याची मला आश्चर्य वाटतंय की अमित शाह, हे बघा, मी हे समजू शकतो प्रत्येक राजकीय पक्षाचा एक राजकीय अजेंडा असतो आणि तो त्यांना पुढे न्यायचा असतो, मी समजू शकतो. आपण आता अमित शहाच्या शूज मध्ये पाय घालून विचारूया किंवा आपण असा विचार करूया की भाजप कसा विचार करेल. तुम्हाला हिंदुत्वाचा मुद्दा पुढे न्यायचा आहे, फाईन, पण महाराष्ट्राची भूमी तशी उपजाऊ भूमी आहे का या क्षणी हिंदुत्वासाठी? आता विशाळगडाच्या बाबतीत सुद्धा आपण बघतोय, खरं तर असं म्हटलं जातं की विशाळगड हा पहिला क्लॅश पॉइंट असणार होता. त्या क्लॅश पॉइंटच्या नंतर महाराष्ट्रभरात एक वादळ तयार होईल असं मानलं जात होतं. तसं काहीही झालेलं नाहीये. 2 ते 3 दिवसात परिस्थिती बॅक टू नॉर्मल आहे. विशाळगड आणि कोल्हापूरच्या त्या सगळ्या परिसरामध्ये सगळे व्यवहार बॅक टू नॉर्मल यायला लागलेले आहेत. अशा वेळी तुम्ही हिंदू अस्मितेच्या समोर मुस्लिमांचं भूत, भूत म्हणजे नॅरेटिव्ह या अर्थानं भूत, किती काळ नाचवणार आहात? आणि या बाबतीत मला तरी आश्चर्य वाटतंय मग की अजूनही हे हिंदू मुस्लिम किंवा हिंदुत्ववाद ही जी सगळी आहे त्या ह्या गोष्टी लोकसभेमध्ये बघायला मिळालेल्या आहे की भारतामध्ये हा मुद्दे नाही चालले. आणि महाराष्ट्राची तर परिस्थिती आणखी वेगळी आहे, महाराष्ट्राचे मुद्दे आणखी वेगळे आहेत. महाराष्ट्रामध्ये सध्या मी तुम्हाला सांगतो, रोजगाराचा मुद्दा, स्पर्धा परीक्षांचा मुद्दा, सरकारी भरतीचा मुद्दा आणि लोकल अनेक गोष्टी ज्या रखडलेल्या आहेत, शेतकऱ्यांचे मुद्दे तर आपल्याला आता सुद्धा दिसले. तो कापूस सोयाबीन पासून ते कांद्यापर्यंत लोकसभेने कसे धक्के दिले ते आपल्याला बघायला मिळाले लोकसभा निवडणुकीत. या मुद्द्यांच्या ऐवजी अजूनही नॅरेटिव्ह शरद पवार, uddhav thackeray, हे बघा दोन प्रकारे स्ट्रॅटेजी असते, एक असते पॉझिटिव्ह आणि एक असते निगेटिव्ह, एक असते रिस्पॉन्डिंग, एक असतं अग्रेशन आणि एक असतो डिफेन्स. कालच्या सगळ्या अधिवेशनाचं सार मला हे डिफेन्सिव्ह स्ट्रॅटेजीकडे वळताना आपल्याला बघायला मिळतंय. डिफेन्स म्हणजे काय? आपल्या समोर दोन शत्रू आहेत, त्यांच्याशी आपल्याला लढायचंय. आपण लढायला नाही जाणार आहोत, समोरचा आला की ठोकून काढा.
बघा, शरद पवार आणि उद्धव ठाकरे आहेत, तर ऑफेन्सिव्ह का डिफेन्सिव्ह? तुम्ही तुमच्या ग्राउंडवरती काम करा ना, तुम्ही दोघांकडे कशाला बोट दाखवताय? तुमच्या महत्वाच्या अधिवेशनामध्ये महाविकास आघाडीच्या दोन नेत्यांचा इतक्या वेळा उल्लेख होत असेल तर कार्यकर्त्यांनी काय धडा घ्यावा त्यातून? ज्या शरद पवारांचं राजकारण संपलेलं आहे असं आपण म्हणता, त्या शरद पवारांचा किंवा ज्या उद्धव ठाकरेंच्या पक्षाला तुम्ही खिजगणतीत धरत नाही त्यांचा उल्लेख तुमचे राष्ट्रीय दर्जाचे पक्षाध्यक्ष राहिलेले अमित शहा, गृहमंत्री असलेले अमित शहा आजही जर का करत असतील की ज्यांच्या जागा तुमच्यापेक्षा कमी आहेत, मी याला डिफेन्सिव्ह स्ट्रॅटेजी म्हणेन. आणि असं करून त्यांनी एक प्रकारे एक लक्षात घ्या, कार्यकर्त्यांना पण कळत असतं की अहो या लोकांना तर आपण गृहीतही धरत नाही, आपण त्यांना मानतच नाही, मग आता आपण यांची एवढी नावं का घेतोय शरद पवार आणि उद्धव ठाकरेंची? आणि माझ्या मते म्हणून जो तुमच्या कमिंग बॅक टू तुमचा मुद्दा की हिंदुत्वाचा नॅरेटिव्ह टिकेल का, एक लक्षात घ्या, हिंदुत्वाचा नॅरेटिव्ह आणि शरद पवार उद्धव ठाकरे हे फार स्ट्रॅटेजिकली निवडलेले आहेत, हे दोन वेगळे मुद्दे नाही आहेत. हिंदुत्वाचा मुद्दा पुढे रेटणे म्हणजेच उद्धव ठाकरेंना काउंटर करणे म्हणजे शरद पवारांना काउंटर करणे. उद्धव ठाकरेंना काउंटर करायचंय की हिंदुत्वाचे खरे नेते उद्धव ठाकरे नाहीत म्हणून, हे गेल्या किमान दोन निवडणुकांपासून चाललेले आहे. आणि शरद पवारांना काउंटर यासाठी करायचं आहे कारण शरद पवार हे इनफॅक्ट अँटी हिंदुत्ववादी आहेत, म्हणजे ते आहेतच अँटी हिंदुत्ववादी. सो ते अँटी हिंदुत्ववादी आहेत, ते हिंदुत्वाच्या नॅरेटिव्हला नाकारतात, ते विशाळगडाच्या अतिक्रमणांना नाकारतात, ते हिंदूंची लाईन घेत नाहीत अशा अर्थानं. सो या बाबतीत बोलत असताना तुमच्या प्रश्नाचं उत्तर जर का बघायचं झालं तर मला नाही वाटत अशी आता काही जमीन आहे.
Sir, coming back to Sharad पवारांवरची टीका, उद्धव ठाकरेंवरची टीका, त्याच्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी उचलला होता की समजा मविआचं सरकार आता आरक्षण टिकणार नाही, याला इतिहास आहे, शरद पवारांनी त्यांच्या काळामध्ये सुद्धा आरक्षण देऊ केलं नाही किंवा त्यांना देता आलं नाही वगैरे वगैरे. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की फडणवीस खरंच प्रयत्न करतायत की मराठा आरक्षण मिळावं. या संदर्भाने जी काही टीका शरद पवारांवर होत होती त्यातनं मविआवरची टीका हे सगळं मान्य करू शकतो आपण, पण भाजपचा आरक्षणावरचा टेक नेमका त्या भाषणांमधनं समोर आला नाही, त्याबद्दल तुमचं म्हणणं काय?
भाजपची इथे विचित्र कोंडी झालेली आहे. त्या कोंडीचे मला जे 2-3 पॉइंट्स पटकन दिसत आहेत ते असे. एक, भाजपने हे जाहीरपणे अनेकदा म्हटलेले की ओबीसी हा आमचा डीएनए आहे, हे जाहीरपणे म्हटलेलं आहे. भाजपची Madhav policy ultimately OBC policies होती हे उघड आहे, ते काय भाजपने नाकारलेलं नाहीये. दुसरीकडे हे खरं आहे की भाजपच्या कार्यकाळात त्यांनी मराठा आरक्षण देण्याचा प्रयत्न केला. आता टेक्निकली स्पीकिंग ते जेव्हा दावा करतात की आमच्या काळात आम्ही सर्वाधिक प्रयत्न केले, टिकणारं आरक्षण दिलं, त्यावेळी ते मुद्दे आणि फॅक्ट म्हणून ते खरं आहे की आधीच्या कोणत्याही काळापेक्षा भाजपच्या काळामध्ये त्यांनी मराठा आरक्षण देण्याचा प्रयत्न केला. हायकोर्टात ते टिकलं, नंतर ते टिकलं नाही. हायकोर्टात ते टिकलं याच्याबद्दल सुद्धा काही वादविवाद आहेत, मी त्याच्यात पडत नाही कारण ती कायदेशीर भाषेचे मुद्दे आहेत, पण ते सुद्धा काही वादग्रस्त मुद्दे होते. पण जे काही असो, भाजपने मराठा आरक्षणावर काम केलंय खरं आहे. आता त्याचं श्रेय घ्यावं तर अडचण अशी आहे की तुम्ही ओबीसी आरक्षण देत नाही आहात. हा आता नवीन मुद्दा आलेला आहे जो गेल्या काही काळात नव्हता. गेल्या काही काळातला जेव्हा एसईबीसी आरक्षण झालं होतं तेव्हा कधीही ओबीसी आरक्षणाचा मुद्दा नव्हता. आता मात्र ओबीसी आरक्षणाचा मुद्दा जरांगे पाटलांनी मांडल्यामुळे भाजप तिथे कोंडी झालेली आहे. कारण ओबीसीतून द्यावं म्हणावं तर आपण ज्याला डीएनए म्हणतो ते ओबीसी रुखवतायत. मराठ्यांना काही सांगता येत नाही, कारण मराठे सगळे यावेळी एकमत कॉन्सॉलिडेट झालेलं दिसतंय जरांगे पाटलांच्या मागे आणि ते म्हणतात की आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे. हा दुसरा मुद्दा. आणि तिसरी कोंडी अशी, महाविकास आघाडीला ते आपल्या टर्फ वरती आणून खेळू पाहतायत भाजप. ते त्यांनी म्हणूनच आता जी विरोधकांची एक मिटिंग बोलवायचा प्रयत्न केला होता, ज्याला महाविकास आघाडीवाले अतिशय स्ट्रॅटेजिकरित्या गेले नाहीत, ती त्या स्ट्रॅटेजीचा भाग आहे की महायुतीचं असं म्हणणं होतं, म्हणजे अल्टिमेटली भाजपचं, की आम्ही काय करतोय ते सोडून द्या, आम्ही म्हणतोय की आम्ही त्यांना एसईबीसी द्यायचा प्रयत्न करतोय, 50% वरचं कायद्यात टिकणारं आरक्षण आहे. तुम्ही म्हणजे महाविकास आघाडी जर का जरांगेंच्या म्हणण्याला मान्यता देत असेल तर तुम्ही ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यावं अशी जाहीर भूमिका घेणार का? तुमचं म्हणणं काय आहे ते आमच्या बैठकीत येऊन आम्हाला सांगा, सरकारला मदत करा. आता असं आहे, एक छान वाक्य इंग्लिशमध्ये मी वाचलं होतं, ते आता नेमकं अनेकांच्या नावावर सध्या सोशल मीडियावरती वाक्य खपवली जातात, मला ते आठवत नाही कुणाचं आहे, पण वाक्य चांगलं आहे की जेव्हा तुमचा शत्रू चूक करत असेल तेव्हा त्याला दुरुस्त करायला जाऊ नका. असं फार सुंदर स्ट्रॅटेजिक वाक्य आहे ते. त्यामुळे आणि महाविकास आघाडीमध्ये जिकडे स्वतः शरद पवार असतील ते इतक्या फेवरेबल कंडिशनचा फायदा न घेते तरच नवल, त्यामुळे ते स्वतःहून कशाला मदत करायला जातील महायुतीला, हा साधा मुद्दा आहे. भाजपला मराठ्यांना काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह देण्यामध्ये नक्कीच रस आहे. मराठा पॉलिटिक्स बाजूला सारून महायुती किंवा भाजप एकट्याने पुढे जाऊ शकत नाही. पण आता अडचण अशी आहे, आज टेक्निकली स्पीकिंग इकॉनॉमिकल वीकर सेक्शनचा सर्वाधिक लाभार्थी हे मराठा समाजातले आपले बंधू आणि भगिनी आहेत. इतर कोणत्याही योजना, सारथी सारख्या योजना असतील, सरकारी अशा काही स्कॉलरशिप फेलोशिप असतील की ज्या या ना त्या नावाने मिळत असतील, त्याच्या लाभार्थ्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात मराठा समाजातले आपले बंधू भगिनी आहेत. EWS तर मी तुम्हाला सांगितलंच. त्याशिवाय समाजातल्या सर्व राजकीय सामाजिक प्रक्रियांचा सर्वाधिक मोठा भाग स्वतःच्या गुणवत्तेच्या आधारावरती मराठा समाजातले आपले बंधू भगिनी मिळवत असतात, ज्याचा त्यांना उत्तम फायदा होतो आणि अतिशय चांगल्या प्रकारे करिअर करून ते पुढे जात आहेत. आता ही परिस्थिती असताना जेव्हा ओबीसी मधून आरक्षणाचा मुद्दा येतो तेव्हा मात्र भाजपची आणि महायुतीची पंचायत होते. आता याच्यात सुद्धा पंचायत तुम्ही लक्षात घ्या, गेल्या काही काळामध्ये मराठा आरक्षण आणि ओबीसीतून मराठा आरक्षण याच्या बाबतीत शिंदेची शिवसेना फारसं कधीही काही बोलताना आढळत नाही. राष्ट्रवादीचा तर प्रश्नच नाही. मला तर अजित पवारांनी शेवटचं मराठा आरक्षणाबद्दल काही डिटेल मांडणी केल्याचं आठवतही नाहीये. मराठा आरक्षण गंमत बघा, सरकार टेक्निकली स्पीकिंग हे शिंदे सरकार आहे, शिवसेनेचं सरकार आहे. भाजपा त्यांचा उपमुख्यमंत्र्यांसकट एक भाऊ आहे आणि दुसरा भाऊ आहे राष्ट्रवादी काँग्रेस. पण जणू मराठा आरक्षणाची सगळी जबाबदारी आपल्यावरच आहे अशी या एका भावाने सगळं ठरवून टाकलंय, म्हणजे भाजपने. आता यामुळे अडचण अशी झालेली आहे शिंदे आणि अजित पवार यावर काही बोलत नाहीयेत आणि बाकी भाजपचे प्रसाद लाड बोलतायत, आणखी दरेकर बोलतायत, फडणवीसही बोलतायत. पण मला सांगा बरं, शिंदेपैकी शेवटची किती माणसं बोलत होती या विषयावरती? एखाद दुसरं वाक्य कोणाचं तरी असेल, म्हणजे कदाचित शिंदेच्या शिवसेनेचे शंभूराज देसाई असतील, असं एखाद दुसरं वाक्य त्यांनी म्हटलं असेल, किंवा अजित पवारांच्याकडचे पण एखाद दुसरं काहीतरी असेल. पण सदोदित जी बॅटिंग करावी लागते ती फक्त भाजपचे नेते करतायत. आणि त्यामुळे झालंय असं की जरांगे पाटील सुद्धा भाजपच्या नेत्यांकडेच बोट दाखवतायत. ते देवेंद्र फडणवीसांबद्दल बोलत असतात. राष्ट्रवादीचा मी मगाशी उल्लेख केला, राष्ट्रवादीचा जर का काही आवाज असला तर तो मराठा आरक्षण विरोधी आवाज बघायला मिळतो छगन भुजबळांमुळे. आणि या सगळ्या पेचामध्ये भाजप अडकलेली आहे, कारण छगन भुजबळांच्या मागे सुद्धा आशीर्वाद हे भाजपचेच आहेत असं जरांगे पाटील म्हणतात. आणि यामध्ये एक कोंडी तयार झालेली आहे, त्यामुळे जरांगे पाटील ऐकत नाहीत, महाविकास आघाडी संवादासाठी पुढे येत नाही, मराठा समाजातून अन्य कुठलं नेतृत्व जे अन्य अनेक चळवळींच्या बाबतीत बघायला मिळतं, मराठ्यांच्या अशा उभ्या राहिलेल्या अनेक लढ्यांमध्ये नंतर अनेक नेतृत्व उभी राहतात आपल्याला बघायला मिळालं. मग ती छावा संघटना असेल, मग ते मराठा मोर्चांच्या बाबतीत असेल, सकल मराठा मोर्चा, मराठा मूक मोर्चा, मराठा क्रांती मोर्चा असेल, नेतृत्व उभी राहतात. यावेळी मात्र तेही होताना दिसत नाहीये. जरांगेच आहेत तिकडे. या सगळ्याचा पोल एकच आहे, ज्याला एपिसेंटर म्हणतात, स्टॉर्म ऑफ I म्हणतात, ते अजूनही जरांगे पाटील आहेत, मनोज जरांगे पाटील. आणि त्यामुळे भाजपला टॅकल करता येत नाहीये. म्हणजे मविआ तुमच्या बाजूने नाही, मराठे मागे हटत नाहीयेत, तुमच्या स्वतःच्या महायुतीतले दोन पक्ष तुमच्या मदतीला येत नाहीयेत, मग भाजपनं करावं तरी काय? आता या बाबतीत एक मात्र आहे की सध्या कन्फ्रंट न करणं हे बहुधा धोरण भाजपचं आहे असं मला दिसतंय. म्हणजे मोठ्या पातळीला जे महत्वाचे नेते आहेत, किंवा मग ते पक्षाध्यक्ष बावनकुळे असतील, devendra fadnavis असतील, किंवा जी पहिली फळी आहे मंत्र्यांची भाजपची, याच्यातून कुणीही मनोज जरांगेंना थेट कन्फ्रंट करत नाहीये, हे मात्र मला बघायला मिळतंय. आणि याच्यातून एक अर्थ निघतो तो असा की मराठ्यांच्या बाजूने, किमान त्यांच्या बाजूने, की आम्ही तुमच्या बाजूने आहोत, आम्ही तुमच्यासाठी जास्तीत जास्त भल्याच्या गोष्टी करायचा प्रयत्न करतोय, पण आमच्या अडचणी समजून घ्या. हे फक्त ते बोलून नाही दाखवत आहे, पण त्याचा अर्थ असाच आहे की आमच्या बाजूने तुम्ही समजून घ्या, बोलून घ्या. आणि मग याला ज्याला ट्रॅक टू डिप्लोमसी म्हणतात, ते मग एकतर जरांगेंपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करणं, किंवा मराठा समाजामध्ये मग कोणी विचारवंत असतील, कोणी लेखक पत्रकार असतील, कोणी अन्य सामाजिक नेते असतील, यांच्या माध्यमातून एक प्रसार करत राहणं, याच्याबद्दलचे काही प्रयत्न मला दिसत आहेत. मी नावं अर्थातच घेणार नाही, पण मला असं काही दिसतंय की सध्या काही माणसं ऍक्टिव्ह झालेली आहेत, ती जरांगे पाटलांच्या मिटिंग घेत आहेत, काही माणसं काही वेगळा मुद्दा मांडू पाहत आहेत की ओबीसी आरक्षण नाही तर मराठ्यांच्या विकासासाठी काय करता येईल. त्यांच्या हेतूंबद्दल मला संशय नाहीये, पण ही ट्रॅक टू डिप्लोमसी सुरू झालेली आहे आणि असं मानायला वाव आहे की भाजप ती प्रोएक्टिव्हली ही ट्रॅक टू डिप्लोमसी पुढे जाईल यासाठी प्रयत्न करते, पण सध्या भाजपची कोंडी झालेली.
अमित शहांच्या भाषणामध्ये आणखीन एक इंटरेस्टिंग मुद्दा असा आला होता की शरद पवारांनी युपीएच्या काळात 10 वर्षात काय काय केलं त्याचा लेखाजोखा त्यांनी मांडावा, आम्ही 10 वर्षात काय काय केलं ह्याचा हिशोब आमच्याकडे तयार आहे. त्या हिशोबावर जर का विश्वास बसत नसेल तर पुण्याच्या कुठल्याही चौकात आम्ही चर्चेला यायला तयार आहोत. आमचे राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ त्याला उत्तर देऊ शकतील, तो हिशोब घेऊन तयार असतील. मुरलीधर मोहोळ यांना समोर आणण्याचं नेमकं कारण काय असू शकतं या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर?
एक तर आपल्याला कल्पना आहे की मोहोळांना ज्या दोन मिनिस्ट्री देण्यात आलेल्या आहेत त्याच्यापैकी एव्हिएशन तर ठीक आहे, पण सहकार राज्यमंत्री आहेत ते, हे लक्षात घ्या तुम्ही. स्वतः अमित शहा हे सुद्धा केंद्रीय सहकार मंत्री आहेत, सहकाराचा पोर्टफोलिओ त्यांच्याकडे आहे. त्यामुळे इमिजिएटली आपल्या बरोबर असलेला, लक्षात घ्या आता, आपल्या बरोबर असलेला नेता कोण? मुरलीधर मोहोळ, कारण ते मिनिस्टर फॉर स्टेट कोऑपरेशन साठी आहेत, बरोबर. दुसरी गोष्ट, ते पुण्यातले आहेत. बारामती मतदारसंघ पुण्याला लागून आहे, पुणे शहराला म्हणजे शहर मतदारसंघ अशा अर्थानं मी म्हणतोय. आणि एक लक्षात घ्या, याच्याद्वारे हे सरळ सरळ दिसतंय की मुरलीधर मोहोळ यांना पश्चिम महाराष्ट्रामधला भाजपचा एक चेहरा बनवण्याच्या दृष्टीने पावलं टाकणं सुरू झालेलं आहे. त्यांनी निवडून येणं पुण्यामध्ये हाच एक मोठा भाग होता. त्यांना थेट पहिल्याच क्षणामध्ये सहकार राज्यमंत्री देणं हा दुसरा संदेश होता, कारण सगळ्या सहकाराची गंगोत्री ही अहमदनगर पासून ते सोलापूर पर्यंत पसरलेल्या प्रामुख्यानं पश्चिम महाराष्ट्राच्या बेल्टमध्ये हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यावरती एक असा माणूस देणे जो समाजाने मराठा समाजातून येतात आणि सहकार राज्यमंत्री बनवलेला आहे, या सगळ्यांना डॉट्सना जर का कनेक्ट केलं तर यापुढे पश्चिम महाराष्ट्रामध्ये मराठा नेतृत्वाचा भाजपतर्फेचा एक महत्वाचा चेहरा म्हणजे मुरलीधर मोहोळ असतील, हे या निमित्तानं बघायला मिळतंय. आणि तुम्ही जर याचा उल्लेख केला की आमचे मुरलीधर मोहोळ तुम्हाला मुरलीधर अण्णा म्हणतात त्यांना, तर मुरलीधर अण्णा तुम्हाला कोणत्याही चौकात उत्तर देतील. याचा थेट अर्थ असा की शरद पवार हे जर का पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा पुण्यामध्ये किंवा हे जर का अशा अर्थाने मराठा स्ट्रॉंग मॅन असतील, का शरद पवारांना बऱ्याच काळापासून मराठा स्ट्रॉंग मॅन मानलं गेलेलं आहे, तर मी कदाचित ओव्हर एस्टिमेटेड विधान करतोय ह्याचं मला मान्य करून सुद्धा मी म्हणेन की भाजपतर्फे नवा मराठा स्ट्रॉंगमॅन बनवण्याच्या दृष्टीने सुतोवाच अमित शहांनी मुरलीधर अण्णांच्या बाबतीत, मुरलीधर मोहोळांच्या बाबतीत केलेला आहे, असा माझा अतिशय प्रायमरी अंदाज.
सर, कमिंग बॅक टू चौथा टेकअवे अजित पवारांच्या संदर्भातला, त्याच्याबद्दल आणखीन एक प्रश्न असा होता की अजित पवार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वतंत्र लढवणार असं म्हणतायत, आणि त्याबरोबर जर का विचार करायचा झाला तर महायुतीच्या भाजपच्या या अधिवेशनात अजित पवारांबद्दल असले नाराजी वगैरे हा सगळा मुद्दा केंद्रस्थानी होता. आता महायुतीसाठी खरंच अजित पवार घातक ठरतायत आणि अजित पवारांसाठी सुद्धा तिथं स्वतंत्र लढणं कितपत योग्य ठरेल, या सगळ्याबद्दल तुमचा व्ह्यू काय आहे?
अजित पवारांचा लोकसभेचा परफॉर्मन्स मानायचा म्हटला तर मी स्वतः ते इंडिकेटर मानत नाही. लोकसभा हा अतिशय वेगळं गणित असतं. लोकसभा हे जर का गणित मानायचं म्हटलं तर दिल्लीमध्ये सदोदित भाजपाचे सर्वच्या सर्व खासदार येतात, पण तरी सुद्धा दिल्ली विधानसभा मात्र सगळी आपच्या ताब्यात असते. त्यामुळे लोकसभेची गणित अशा प्रकारे मांडता येत नाही, हे माझं मत आहे. पण जर का मानायचं म्हटलं आणि विशेषतः गेल्या काही काळामध्ये शरद पवार गटाला मिळालेली नवीन ऊर्जा, शरद पवारांचं नवीन एक आक्रमक धोरण, हे पाहता चलबिचल मात्र नक्की आहे की अजित पवार हे तुम्ही एकतर ऍसेट असता किंवा लॅबिलिटी असता. अजित पवार आले होते तेव्हा ते ऍसेट वाटले होते. आता कदाचित महायुतीला पक्षी भाजपला ते लॅबिलिटी वाटू शकतात दोन कारणांसाठी, आणि ती कारणं फक्त जागेंच्या गणितापुरती नाहीयेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपण पहिल्यांदा शिंदेबद्दल बोलूया. शिंदेसाठी अजित पवार येणं हा एक अतिशय नीट तयार झालेला राजकीय समीकरणामधला खोडा होता. कारण अजित पवार आल्यामुळे मुंबईमध्ये फारसा प्रश्न आला नाही, कारण मुंबईमध्ये अजित पवार आणि राष्ट्रवादीचे काही स्टेकच नव्हते, MMRDA रिजनमध्ये फारसे स्टेकच नाहीये. पण विधानसभेच्या बाबतीत मात्र शिंदेना सुद्धा एक्सपान्शनच्या आज स्वतःला गरज आहे पक्ष वाढवण्याच्या दृष्टीने. आज अशावेळी तिसरा भिडू आल्यामुळे त्यांना ते नाराज होतेच, ते आपल्याला बघायला मिळालं. अजित पवार स्वतः अतिशय आक्रमक असतात प्रशासनाच्या बाबतीत सुद्धा, ते आपण काँग्रेसच्या काळापासून बघतोय. आणि त्यामध्ये ते आल्यामुळे तसंही महायुतीच्या शिंदे गट तसाही नाराज होता की त्यांचं, पण त्यांच्या प्रामुख्यानं नाराजी होती ती तुम्ही आल्यामुळे आमचं मुळातच आमच्या भाकरीमध्ये भाजपसारखा एक मोठा वाटे करू, त्यात अजित पवार आला, हा त्यांचा मुख्य मुद्दा होता. भाजपसाठी दोन प्रॉब्लेम आहेत. भाजपमध्ये मुळात आले, एक लक्षात घ्या, शिंदेकडे बाहेरून आलेल्या लोकांचा प्रॉब्लेम नाहीये, शिंदेचा स्वतःचा गट जो शिवसेनेतून बाहेर आला आणि स्वतःची शिवसेना आता आहे त्यांचा आहे. भाजपमध्ये बाहेरून आलेले लोक, त्याच्यानंतर आता ह्या दोन पक्षांना सोबत घेणं, त्याच्यात अजित पवारांना घेतल्यामुळे बेसिकली अरिथमॅटिक डिस्टर्ब होतं. जागा वाटपाच्या वेळी साधारण अंकगणित जे असतं ते डिस्टर्ब होणार तुम्हाला जागा देण्याच्या बाबतीत. अख्ख्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये अजित पवारांचे स्टेक्स आहेत, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, तुम्हाला बाकीच्या रिजनमध्ये सुद्धा ते बघायला मिळेल. त्यामुळे पहिल्यांदा तर अरिथमॅटिक बिघडलं. आणि दोन, एकनाथ शिंदे भाजपच्या सोबत आल्यामुळे भाजपचा काडर बिथरला नव्हता, भाजपचे समर्थक चिडले नव्हते, भाजपवर प्रेम करणारे devendra fadnavis किंवा राष्ट्रीय नेतृत्वावरती आस्था दर्शवणारे यांना काहीही अडचण नव्हती. त्यांना थोडं पटलं नव्हतं, शिवसेना अशा प्रकारे फोडणं पटलं नव्हतं, पण एकनाथ शिंदेच्या बाबतीत काहीही अडचण नव्हती. अजित पवार मात्र जी शरद पवारांची लिगसी घेऊन येतात आणि अजित पवारांची स्वतःची वृत्ती, प्रवृत्ती, कृती आणि वक्तव्य, वक्तृत्व आहे, या सगळ्याच्या बाबतीत भाजप समर्थक, भाजप प्रेमी यांच्यामध्ये एक अढी गेल्या 2 दशकांपासून आहे आणि त्यामुळे अरिथमॅटिक डिस्टर्ब केलं तर केलंच, पण या माणसाला आम्हाला घड्याळावरती शिक्का मारायचा नाही.
आम्हाला घड्याळाचं बटन काही दाबायचं नाहीये. हा एक सायकोलॉजिकल ब्लॉक आहे. तुम्ही इतर सगळ्या प्रकारे निगोशिएट करू शकता, तह आणि सुलह करू शकता, पण डोक्यामध्ये जेव्हा एखादा माणूस तिडीक आणतो ना, तिडीक भाजप समर्थकांमध्ये आणि भाजप अंतर्गत सुद्धा समर्थकांमध्ये ती तिडीक आहे राष्ट्रवादी घड्याळ बाबतीत, आणि भाजपच्या एका मोठ्या राजकीय काडरमध्ये त्याला असं वाटतं की किमान अजित पवार नको होते यामध्ये, कारण नसताना अडचण झालेली आहे. एक लक्षात घ्या, शिंदेच्या गटामध्ये कोणी ज्याला कोट्स अनकोट भ्रष्टाचारी नेते अशा प्रकारे ब्रँड केलेली माणसं तुलनेनं नाहीयेत किंवा तो मुद्दा तेवढा बबरा झाला नाही. पण राष्ट्रवादीचे ते सगळे नेते ज्यांच्या विरोधात गेली 2 दशकं भाजपनं आंदोलनं केली, तीच माणसं आता बघायला मिळाल्यामुळे तुम्ही हा धोंडा गळ्यात अडकवून घेतला असं मात्र भाजपचं चित्र तयार झालेलं आहे. सो तुमच्या प्रश्नाचं उत्तर देता, अजित पवार स्वतंत्र लढले तर त्यांना फार फायदा अशातला भाग नाही, कारण मग अशा वेळी त्यांना या त्यांच्यासमोर 2 मोठे आव्हान उभे राहतात, महायुती म्हणजे भाजप शिवसेना आणि महाविकास आघाडी. अशा वेळी तुलनेत ते महायुतीमध्ये असणं फायदेशीर आहे. महायुतीसाठी अजित पवार गेले तर ते महायुतीसाठी फायदेशीर असेल, पण तसं होण्याची चित्र दिसत नाही.
सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. या अधिवेशनाचा डिटेल अर्थ तुम्ही आम्हाला सांगितलात त्याबद्दल खूप खूप आभार. पुन्हा पुन्हा या विषयावर बोलतच राहू. आगामी विधानसभेच्या दृष्टीने अनेक मुद्दे असतीलच डोळ्यासमोर, पण तत्पुरता आपण इथेच थांबूया.
नक्की.
धन्यवाद सर.